स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. तयार MD drugs व ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्यावरती कारवाई करत 29,73,55,200 रुपयाचा माल जप्त. याबाबतची अधिक माहिती अशी की, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांच्या पथकाला अंमली पदार्थ विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणारे इसमाचे बाबतीत गोपनीय माहिती काढून त्याच्यावर कारवाई करण्यावर लक्ष केंद्रित केले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे सागर टिंगले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की विटा हद्दीतील कार्वे MIDC Radhakrishna Harimauli industries या ठिकाणी इसम बलराज कादरी हा चारचाकी वाहनातून मॅफेड्रॉन MD नावाचे अंमली पदार्थ विक्रीकरता घेऊन जाणार आहे. नमूद गोपनीय बातमी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना कळवली असता त्यांनी सदर बातमीची हकीकत संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांना कळवून कारवाईबाबत सूचना व मार्गदर्शन घेऊन वरील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार हे मिळून बातमीची खात्री करण्याकरता शासकीय व खाजगी चार वाहने घेऊन रवाना झाले. बातमीदाराकडून मिळालेले कार्वे गावातील हद्दीत असलेल्या MIDC येथे रोडने आत जाऊन मिळालेली बातमीच्या ठिकाणी थोड्या अंतरावर अलीकडे येणारे वाहने वरती वॉच करीत थांबले असता रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज समोरील पत्र्याच्या गेटमधून एक संशयित पांढऱ्या रंगाची हुंडाई MI 20 हिचा RTO क्रमांक MH 43 AN 1811 चारचाकी वाहन बाहेर येत असताना दिसल्याचे पोलीस स्टाफने या वाहनास 7:45 वाजण्याच्या सुमारास ती गाडी थांबवून त्याच्याबद्दल चौकशी केली असता ती व्यक्ती व शेजारी बसलेल्या इसमाने त्याचे नाव बलराज अमर कादरी, वयवर्ष 24, राहणार राडसिंगे रोड, ITI कॉलेजजवळ, विटा असे सांगितले. त्यावेळी क्रमांक 1 याने सदरचे वाहन त्याच्या वडिलांच्या नावावर असून 2 नंबरने त्यांचे भाड्याने घेऊन आल्याचे सांगितले.
सांगितले की रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केलेले MD नावाचे अंमली पदार्थ प्लास्टिक पिशवीमध्ये भरून तो ट्रॅव्हलिंग बॅगसोबत असलेल्या वाहनचालक ABC यास काही माहिती दिलेली नाही. तसेच सदरचे MD drugs हे गाडीच्या डिग्गीमध्ये बॅगमध्ये ठेवले असून त्याचा मित्र राहुदीप धानजी बोरिया 40, राहणार श्री रेसिडेन्सी, रूम नंबर 22, उत्तियादरा, कोसंबा, तालुका भरूच, जिल्हा सुरत, राज्य गुजरात व सुलेमान जोहर शेख, वय वर्ष 32, राहणार मौलाना दादा लेन, दरगाह गल्ली, बांद्रा वेस्ट, मुंबई. माऊली इंडस्ट्रीज तयार केलेली आहे. त्यावेळी रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या शेडमध्ये संशयास्पद हालचाली दिसून आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तत्काळ सोबत असलेले पोलीस अंमलदार सदर ठिकाणी पाठवून तेथील संशयित राहुदीप धनाजी बोरिया व सुलेमान जोहर शेख यांना ताब्यात घेतले. बोरिया हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याचे BSc chemistry शिक्षण झालेले असून त्याने केमिकल प्रोडक्शनबाबत चांगली माहिती आहे. तसेच गेले सुमारे एक महिन्यापासून तो बलराज कादरी व सुलेमान शेख यांनी सदरची रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज ही XYZ राहणार पाटील वस्ती विटा यांचे कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली गावाचे हद्दीत असलेल्या प्लॉट नंबर 43मधील कारखाना त्यांचेकडून 30,000 रुपये प्रति महिना देऊन भाड्याने घेऊन त्याबाबत त्यांचे अद्याप कोणताही करार झालेला नाही. त्या ठिकाणी राहुदीप बोरिया व सुलेमान शेख हे तेथेच असणाऱ्या कच्चे मटेरियलच्या सहाय्याने मशीनद्वारे सदरचा MD हा माल तयार करीत असतात व तो माल विक्रीकरिता बलराज कादरी हा बाहेर घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्यांच्यावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून पुढील कारवाई कामी विटा पोलीस ठाण्यात वर्ग केलेले आहे. याबाबत अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग तासगाव अतिरिक्त कार्यभार विटा विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, धनंजय फडतरे प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सिकंदर वर्धन, सहाय्यक पोलीस फौजदार अच्युत सूर्यवंशी, पोलीस हवालदार सागर टिंगरे, संदीप गुरव, अमोल आयदाळे, नागेश खरात, मच्छिंद्र बर्डे, दरिबा बंडगर, सागर लवटे, अनिल कोडेकर, उदय साळुंखे, इम्रान मुल्ला, नागेश कांबळे, संजय पाटील, अमर नरळे, सतीश माने, महादेव नागने, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, Anant Kudalkar, police constable Vikram Khot, Pramod Sakharpe, Sunil Jadhav, Ganesh Shinde, police constable Vanita Chavan, cyber captain Kungwade.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा MIDC परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये MD सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते MD असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे MD ज्या ठिकाणी तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे MD पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे, ज्या मशीनद्वारे, जे यंत्रसामुग्रीद्वारे हे MD drug बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला 3 आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. त्याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण 14.5 किलो तयार MD drugs, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे ही सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः 29.5 कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याचे पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यातही.